आज शासकीय विश्रामगृह नांदेड येथे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचे ग्रामरोजगार सहायकांची बैठक आयोजित करण्यात आली होती ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचे राज्य अध्यक्ष अमोल वाकोडे त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष गोविंदराव येवले उपजिल्हा अध्यक्ष शिवाजी गायकवाड जिल्हा सचिव अमोल तुपकरी नांदेडमधील सोळा तालुक्यातील सोळा तालुका अध्यक्ष व सचिव ग्रामरोजगार सहाय्यक संघटनेचे पदाधिकारी नांदेड जिल्ह्यातील सर्व रोजगार सहाय्यक बांधव उपस्थित होते जो आठ हजार रुपयाचा जी आर निघाला त्याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली व काही ग्रामरोजगार सहाय्यक बांधवांच्या तक्रारी होत्या त्यांच्यावर सुद्धा निराकरण करण्यात आले व काही नवीन तालुका अध्यक्ष व सचिव नवीन कार्यकारिणी दोन तालुक्याची करण्यात आली या बैठकीला उपस्थितीमध्ये हदगाव तालुक्यातील ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचे तालुका अध्यक्ष देवा पाटील चक्रीकर हे उपस्थितीत होते आठ हजार रुपये मानधन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी मंजूर केले होते त्या अनुषंगाने राज्यभरामध्ये गेल्या दहा महिन्यापासून मानधन मिळाले नसल्याकारणाने त्या बैठकीचं आयोजन चर्चा करण्यासाठी आज करण्यात आलेलं होतं महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलनं उपोषणं करण्याचा मानस आहे त्या अनुषंगाने राज्यातील ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक संघर्ष से समितीच्या सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना महायुती सरकारच्या विरोधात किंवा प्रशासनाच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे आंदोलन उपोषण मोर्चा करू नये अशी सूचना वजा विनंती करण्यासाठी आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं तरी महाराष्ट्रातील माझ्या सर्व ग्रामरोजगार सहाय्यक बांधवांना विनंती आहे की लवकरच आपल्याला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसप्रमाणे जे काही मानधन आठ हजाराप्रमाणे मंजूर करण्यात आलेलं आहे ते लवकरच आपल्याला वितरित आपल्या वैयक्तिक खात्यावर होणार आहे त्यामुळं राज्यातील कोणीही संघटनेच्या ग्रामरोजगार सहाय्यकांनी आंदोलन उपोषण मोर्चा करू नये अशी विनंती करण्यासाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली दहा महिन्यापासून प्रलंबित आहे आमच्या जिल्हाभरामध्ये काही नायगाव तालुका आणि उमरी तालुक्याच्या निवडी राहिलेल्या होत्या त्या ठिकाणी नवीन तालुका अध्यक्ष धोंडू पाटील म्हणून नायगाव येथे आणि धडेकर ग्रा गौतमजी धडेकर म्हणून तालुका सचिव म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे